आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
आरक्षण रद्द करू म्हणणाऱ्या राहुल गांधींच्या फोटोला साताऱ्यात भाजपकडून जोडे मारून निषेध आंदोलन. राहुल गांधींनी अमेरिकेत केलेल्या वक्तव्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. भारतीय जनता पार्टीनं राज्यभर राहुल गांधी आणि काँग्रेस यांच्या विरोधात आंदोलन केलं. आरक्षण रद्द करण्याचं वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींचा आणि इंडिया आघाडीचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलाय. आरक्षण रद्द करून संविधानावर गदा आणू पाहणाऱ्या विकृत मानसिकतेचा साताऱ्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आणि संविधान प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारत माता की जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, सातारा शहराध्यक्ष विकास गोसावी, कराड शहराध्यक्ष एकनाथ बागडी, रहिमतपूर मंडल अध्यक्ष भीमराव काका, सातारा ग्रामीण पूर्व मंडल अध्यक्ष निलेश नलावडे, जिल्हा सरचिटणीस विठ्ठल बलशेटवार, महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस सुनिशा शाह, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश चिटणीस शैलेंद्र कांबळे, नगरसेवक आणि जिल्हा उपाध्यक्ष धनंजय जांभळे, राहुल शिवनामे, रवी आपटे, डॉक्टर सचिन साळुंखे, जिल्हा सरचिटणीस कल्पना जाधव, महेंद्र कदम, निलेश शहा, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष अमित पिसे, सरचिटणीस राज सोनावले, चित्रपट कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष विकास बनकर, जयश्री पाटुकले, प्रवीण शहाणे, जयराज मोरे, राकेश कुलकर्णी, अलंकार सुतार, उद्योजक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष अजय मांढरे, विजय नाईक, अमोल टंगसाळे, विक्रम बोराटे, एकनाथ वाघमारे, विश्वनाथ फुटाणे, जयवंत चौगुले, संदीप कदम, श्रीनिवास अडसुळे, संदीप वायदंडे, जगन्नाथ सोनवणे, शंकर बैले, निलेश भंडारे, वसीम मनेर, सातारा विधानसभा विस्तारक विशाल वाळुंजकर आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या जे पोटात होतं तेच अमेरिकेमध्ये ओठावर आलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी भारतीय जनता पार्टी ही गरिबांचं, दलितांचं, पिछडे लोकांचं आरक्षण रद्द करणार आहे अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट केला आणि भारतातल्या तमाम जे आदिवासी आहेत, जे दीन दया दलित आहेत, अशा लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण केला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आरक्षण रद्द करणार आहे असा कांगावा करून या ठिकाणी इंडी आघाडी यांचे खासदार निवडून आणण्यात ते यशस्वी झाले. परंतु भारतातल्या सुज्ञ नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर विश्वास ठेवून तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचं सरकार या देशामध्ये आलं आणि सुरुवातीपासून पंडित नेहरू, राजीव गांधी आणि आता राहुल गांधी यांनी स्वतःच्या वर्तनातून, स्वतःच्या विचारधारेतून, स्वतःच्या वक्तृत्वातून दाखवून दिलं की त्यांना गोरगरीब आणि दीनदयाल या लोकांना आरक्षण द्यायचं नाही. राहुल गांधी हे तर देशाला लागलेला एक कलंक आहे. वेगवेगळ्या वेळी ते अमेरिकेत जातात, भारताच्या बाहेर जातात आणि भारताच्या बाहेर जाऊन या ठिकाणी भारत विरोधी वक्तव्य करतात, भारताच्या दुश्मनांना आयतं कोलीत देतात. खरं तर भारत हा लोकशाही देश आहे. या लोकशाही देशामध्ये आपलं सर्वसामान्य जनतेला म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. परंतु राहुल गांधी जे काही वादविवाद असतील त्याच्यावर भारतामध्ये बोलणं टाळतात आणि विदेशातल्या वार्ताहरांना या ठिकाणी भारत विरोधी या पद्धतीचं आयतं कोलीत देतात. परवा ते अमेरिकेत होते आणि अमेरिकेत म्हटले की आमची सत्ता जर भारतात आली तर या ठिकाणी जे आरक्षण आहे ते आरक्षण आम्ही रद्द करू. खरं तर काँग्रेसच्या पोटामध्ये जे आहे तेच राहुल गांधींच्या ओठावर आलं आणि लोकसभेला नाहक या ठिकाणी भाजपची बदनामी केली. तर भारतीय जनता पार्टी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं या देशाला जे संविधान आहे त्या संविधानानुसार राज्यकारभार करू इच्छित आहे. जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस आणि या गांधी घराण्यानं कधीही जम्मू काश्मीरचे निवडणुका या आरक्षण लावून घेतल्या नाही. आता निवडणुका होत आहेत विधानसभेच्या, त्या ठिकाणी भाजपनं आरक्षण दिलेलं आहे आणि सर्व जातीय धर्माला, पिछडे लोकांना, पहाडी लोकांना त्या ठिकाणी आरक्षण देऊन निवडणुका लढण्यासाठी नेतृत्व दिलेलं आहे. ही भारतीय जनता पार्टीचं काम.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळी पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळी सुद्धा संविधानाचं दर्शन घेतलं आणि शपथ घेतली, जोपर्यंत मी पंतप्रधानपदी आहे तोपर्यंत या संविधानाला कुणीही धक्का लावू शकत नाही. परवा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळी सुद्धा संविधान डोक्याला लावलं, संविधानाच्या पाया पडले. हे संविधान हे भारताचा आत्मा आहे आणि त्या आत्म्याला भारतापासून कुणीही या ठिकाणी दूर करू शकणार नाही. या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना, पिछड्यांना, पहाडी लोकांना, आदिवासींना जे आरक्षण दिलेलं आहे, संविधानानं आरक्षण दिलेलं आहे, ते कधीही भारतीय जनता पार्टी काढून देणार नाही असं खरं तर भाजपचं मत आहे, प्रधानमंत्र्यांचं मत आहे. परंतु राहुल गांधींनी एक नेरेटिव्ह सेट केला. परवा सुद्धा हरियाणामध्ये हुड्डा म्हणून जे आहेत त्यांनी सुद्धा राहुल गांधींच्या या ठिकाणी वक्तव्याचं समर्थन केलं. ते काँग्रेसचे नेते. असे अनेक दाखले आपल्याला देता येतील जे या ठिकाणी गांधी आणि नेहरू घराणं हे नेहमी या देशातील दलितांच्या विरोधात राहिलेलं आहे, नेहमी या आरक्षणाच्या विरोधात राहिलेलं आहे, नेहमी हे आरक्षण रद्द करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. म्हणून जे देशाच्या बाहेर जाऊन अमेरिकेसारख्या देशात जाऊन आरक्षण आम्ही रद्द करू अशी भाषा वापरणारे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा आम्ही सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी निषेध करीत आहोत. भाजपच्या वतीनं त्यांचा आम्ही निषेध करीत आहोत. आणि एकच सांगतो की भाजपचे नेते भारतीय जनता पार्टी कधीही आरक्षण रद्द करण्याच्या बाजूला नाहीत, नव्हते आणि कधी राहणार नाहीत. आमची आढळ विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेवर आहे, त्यांनी दिलेल्या संविधानावर आहे. या संविधानाचं जतन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रसंगी देहाची आहुती देतील, परंतु या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कधीही हात लावून देणार नाहीत असेच या ठिकाणी मी माझं म्हणणं मांडतो. आणि परत एकदा सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या काँग्रेसच्या नेते राहुल गांधी यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही त्यांच्या मताशी असहमत आहोत. आम्ही नेहमी संविधानाच्या बाजू आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.